काय नाही, हिचं काय ऐकू नका.
विचार केला असा खूप केलं, त्यामुळं मला सगळ्यांना माझी तब्येत ठीक नव्हती.
अजून खूप काही असं नाही नाही, खूप करायचं आहे अजून.
आणि सेकंड पॉइंट म्हणजे की बोलते ना.
थांब ना. घाबरला तो, घाबरला. Happy birthday to you. Welcome back to new vlog. मित्रांनो, आज ह्या टायमाला व्लॉग स्टार्ट करत आहे.
मम्मा,
ह्याचं कारण ओ कसं ना, ओ उचलून घेऊ, उचलून घेऊ.
पप्पा उचलून पप्पा पप्पा उचलून घ्या.
बघितलं का सध्याचा मूड वगैरे काय व्यवस्थित नाही आहे, कारण तिला असं हा ये
पप्पा उचलून घ्या.
हा ये हा. तर आज स्पेशल आहे. आता तुम्हाला थंबनेल बघून तर तुम्हाला कळलंच आहे, आज स्पेशल दीपूचा बर्थडे आहे. सकाळपासून आम्ही ब्लॉग स्टार्ट, ह्यावेळी ब्लॉग स्टार्ट करणं म्हणजे तुम्हाला वाजलेत आत्ताचे रात्रीचे 10 वाजलेत, कारण आम्ही अजूनसुद्धाही सेलिब्रेशन वगैरे काही केलेलं नाही आहे. कारण माझं बर्थडे सेलिब्रेट केलं नाही म्हणून ना दीपू पण तयार नाही आहे. तर दिवसभरात आम्ही तयारी तशी तर मी तिला हा हा करतच ढकललोय आणि जॉबला पण गेलो.
कुठे? पप्पा पप्पा
हो हो
कुठे?
काय तर कसं बसं करून आत्ता मी येताना ओ थांब ना, बोलू दे ना सोनू मला.
कुठे? पप्पा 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 कुठे कुठे?
ए फोर हा थांब थांब, मला बोलू दे थोडंसं 2 मिनिट.
आपण देवा
तर कसं बसं करून मी आता जॉबवरून येतानाच, थांब ना सोनू,
पप्पा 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 आपण
हा ओके, मी तुला खाली सोडू.
पण
तर केक घेऊन आलोय, तरी सुद्धा तिनं नको म्हणत होती. तर आता थोडंसं लवकर, एवढं काही सजावट वगैरे काय नाही आहे, तिनं काय कुठं काही नाही, असं नॉर्मली आज असंच करायचं म्हणून करायचं आहे.
आपण बो
बरं, अरे बाप, मला बोलूच देत नाही हो.
बो
तर मग आता थोडेस लगेच थोडंफार सेटअप करूयात आणि केक कापून घेऊयात.
काय
हा मम्माचं बर्थडे करायचं का नाही? बर्थडे करू आपण मम्माचं. थोडस इथं ठेवू, इथं ठेवू, त्याच्यावरती काहीतरी टाकायला मी टाकू एका दुसरं काहीतरी काय आहे का नाही वर टाकायला.
हम्म. नको, कशाला कशाला.
क्रियांश पडशील तू. कुठं काय आहे का नाही दे ना मला काहीतरी.
हे टाकू
हा हे टाकू. सगळं बसायचं नाही, मम्माचं केक कापायचं आपल्याला.
कट करू
हा केक कापू, ठीक आहे. चला आता एवढंच नॉर्मली, बाकी काही नाही आहे, जास्त हे करणार नाही, तर थोडंच
आपे बाजू करायचं ऐका.
सरका सरका तुम्ही याला तर काय 2 मिनिटासाठी पण शांत बसेना.
सकाळ जा या या या. सरक, तू मध्ये मध्ये करू नको, 2 मिनिट मामा पशी उभर तू.
Happy birthday.
Happy birthday. हे आता दीपूचं केक आहे. माझे डिअर बायको काढून केकला सुरुवात करू. काढा.
आई क्रिया.
क्रियांश उभार मम्माकड.
कॅन्डल लावायची ना उगीच.
नाही, कॅन्डल आहे की उगी कशाला कॅन्डल? कशाला कॅन्डल आणलंय कशाला मग?
साईडला बेटा.
कॅन्डल लाव त्याला, तिकडे घे. चला, तुम्ही तिथंच उभा राहा. तर बर्थडेला सुरुवात झालेली आहे. स्माइल, थोडस थोडस स्माइल. सरक पिलो, तोंडावर उठतं का? सरक, उभा उभा, तू उभा. घाबरला तो, घाबरला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear बायको, happy birthday to you.
आता काय करायचं क्रियांश?
कट करा, कट करा, केक कट करा.
पप्पा बसला, काय झालं?
कट करा केक.
कट करायचं?
केक कट करा. असं नीट पकडा, नीट असं. हा, काय कोण खाणार cake? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear बायको, हॅपी बर्थडे दीपू.
छान आहे, छान आहे.
तर बायको
हा.
असं असं बायको. थांब थांब, जरा आ करा थोडस ना पुढे. हस की थोडं. ही नाही, नीट हसायचं. हसते ती, काय नसतं. कोणाचा आहे बर्थडे?
पप्पांमध्ये.
छान छान.
कसला वास येतो त्या कॅन्डलचा.
तिकडे तुला ना बस, तू खा.
नाही रे, नको.
थांब. हा. <laughs> बायकोला वाढदिवसाचा हार्दिक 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 शुभेच्छा.
तिकडे बघ थंबनेलला.
थंबनेलला होते आमचे सगळं निघतं ते. बर्थडे परफेक्टली झालेला आहे, नॉर्मल तेवढंच, साधं सिंपल. बायकोला आवडला आहे का नाही माहिती नाही मला. काय मग बस अजून खायचं काय? खावा.
प्लेटमध्ये देते तसं बुडवू नये हात.
चला,
चला प्लेटमध्ये देते चल.
कसं वाटलं आजचा छोटासा बायकोचा बर्थडे सेलिब्रेशन? नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता बायकोला पण विचारू तिनं खुश आहे का नाही. बायको काय ग, अजून पण मूड खराब आहे? अजून पण मूड खराब आहे?
मूड खराब नाही,
मग नाही आवडलं का तुला?
तब्येत ठीक नाही म्हणजे त्यामुळे.
हो तब्येत ठीक नाही, पण तुला आवडलं नाही का?
आवडायचं काय याच्यामध्ये, चांगलं आहे केक. ठीक आहे
ठीक आहे.
चला
तर आता जेवण वगैरे करून घेऊया. ते जेवायला वाढ चल लवकर, थोडंसं केक वगैरे खाऊ, जेवण वगैरे वाढून घेऊयात.
खाऊ नको ना मग प्रियांश.
अजून एक गोष्ट, दीपालीची खास मैत्रीण जे तुम्ही सारखं बघत असताय, काही व्लॉगमध्ये पण तुम्हाला दिसते, नर्सरीत वगैरे असतात, त्यांच्याकडून तिला एक मस्त गिफ्ट आलेलं आहे. तर ते गिफ्ट तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये तिनं दाखवेलच उघडून वगैरे.
गिफ्ट
गिफ्ट म्हणून एक ड्रेस आलेला आहे ना, गिफ्ट टॉप म्हणून त्याने गिफ्ट केलं, मग ते बर्थडे गिफ्टच झाला ना.
हा टॉप
तर ते बर्थडे गिफ्ट दिलं जाईल ते तुम्हाला.
मी घालणार होते आता, पण खूप उशीर झाला,
हा आता उशीर पण खूप झालाय आणि का विषय सगळ्यात महत्वाचं म्हणजे तर आता वेळ तर म्हणजे आता जेवायचं वगैरे, आणि एक तर मूड खराब आहे, तिला असं काय इंटरेस्टच नव्हता आज काय करायचं, पण करायचं म्हणून माझं होतं ते केलं, झालं कसं तरी.
10:15. नको खाऊ मग, राहू दे.
खुश आहेस का नाही? का नाही?
मी खुशच आहे, ते करायचं काय नाही करायचं काय, मी खुशच आहे. त्याच्या आधी काय केलं नाही काय.
ठीक आहे, चालतंय. चला आता जेवायला चल घेऊ, जेवायला वाढायला, जेवण वगैरे करून घेतो आता. या तुम्ही पण जेवायला.
हे खायचंय का नाही तुला?
तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहे मित्रांनो. तर दीपूचं आवडतं म्हणून वडापाव आणलेला आहे आणि सकाळी पालक काजू पनीर असं भाजी केली सकाळी, आणि केक तर आहे. आणि आता जेवायला लागलाय, एक रियांचा केक खाऊ लागलाय.
हे घ्या ना, घ्या ना, घ्या ना, हे घ्या.
हा बोला आता काय का गोंधळ गोंधळ गोंधळ. तर
मूड ऑफच काय नाही आहे माझी तब्येत ठीक नाही ना त्यामुळं. आणि गणेशने त्यांचा बर्थडे सेलिब्रेट केला नव्हता, मग मला पण करायचा नव्हता, त्यांनी करू दिला नाही.
आमचं चालतंय, ते चालतंय.
त्यांनी कसं केक पण आणला नव्हता, त्यांनी केक पण नव्हता आणला, केक पण आणला नव्हता ना त्यामुळं.
बायको खुश असायला पाहिजे, बायको खुश असायला.
नाहीतर असं काही नाही की मी ते एवढं एवढंसंच बर्थडे केलं म्हणून मी खुश नाही, असं काही नाही आहे. गणेशने लग्नाआधी पण आणि लग्नानंतर पण मला सरप्राईज म्हणू नका, गिफ्ट म्हणू नका, अचानक जे स्वीट धक्के म्हणतो ना आपण बड्डेच्या वेळेस, व्हॅलेंटाईनच्या वेळेस, असं बरंच काय काय केलं. त्यामुळं असं काय नाही की मला नाही केलं म्हणून मला काही फरक पडत नाही, कारण मला आधी खूप सरप्राईज दिलेत, खूप गिफ्ट दिलेत, खूपदा बाहेर गेलोय, पिक्चर गेलोय, असा खूप गेलोय.
नाही, अजून कमी आहे. काय नाही हिचं काय ऐकू नका, अजून खूप काही असं नाही, नाही खूप करायचं आहे अजून.
त्यामुळं मला असं काय नाही, माझी तब्येत ठीक नव्हती. आणि सेकंड पॉइंट म्हणजे की मी बोलते ना,
बायकोला अजून पण नाही मी काही केलेलं आहे एवढं जे खूप जण करतात ते तेवढं पण नाही केलेलं आहे मी.
मी बोलते ना आता
पण माझे नाही नाही, पण मी करणार आहे अजून खूप.
इथं काय आभार समारंभ नाही चालू. क्रियांश खाली उतर, क्रियांश
क्रियाश खाली काय ये इकडं खाली ये, उतर खाली उतर. तर अजून चाललंय आमचं तसंच.
त्या आभार समारंभ
आता सध्या नाही म्हणजे आभार समारंभचं नाही, हाय ते फॅक्ट सांगतोय मी.
काय
कारण आता सध्या तर अजून थोडं आम्ही बिझी असल्यामुळं ना, आणि हिनं पण असं आम्ही खोलून बाहेर कुठे जाऊ शकत नाही क्रियांश लहान असल्या कारणामुळे, कारण असं खोलून कुठे जाऊ शकत नाही आणि घरात पण इथं फक्त आम्ही दोघेच असल्या कारणामुळं ना.
क्रियांश, कारण जायचं आणि परत तो आजारी पडणार, त्याला काय अर्थ नाही
हा, आणि बाहेर पावसाचं पण वातावरण आहे. आज हॉटेलचं प्लॅन पण केलं होतं खाण्यासाठी, बाहेर जेवणासाठी, पण ते पण नाही, कारण पुण्यात तुम्हाला सगळ्यालाच माहीत आहे, सध्या तर अपडेट तर सगळ्यालाच माहीत आहे की पुण्यात भरपूर पाऊस चालू आहे, बाहेर पण जाणं शक्य नाही आहे.
नाहीतर जाणार होतो दुसरीकडे पण,
आम्ही दोघे असलो असतो तर आम्ही गेलो असतो 100%, पण क्रियांशमुळं आम्हाला कुठे जाता येत नाही, काही गोष्टीमुळं आम्हाला थांबावं लागतं, म्हणून बाकी काय नाही.
नाहीतर आपण जाणारच होतो आउटिंगसाठी
हो, आज जाणार अजून पण प्लॅन चालू आहे, पण पाऊस हे खूपच चालू असल्यामुळं ना थोडंसं कमी आहे विचार, अजून मागं पुढं मागं पुढं होत चाललेला आहे.
पावसामुळं.
ठीक आहे, चला ते बाकीचं चालू राहील. तर आता आम्ही जेवण करून घेतलेलं आहे.
तर असा काही नाही की बर्थडे एवढासा केला म्हणून माझं तोंड खराब आहे, असं काही.
नाही राहू दे, चल तसं काय नाही, समजून घेतात आपले सगळे. ठीक आहे, तर आजचा ब्लॉग इथेच आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला लवकर.
तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. नेक्स्ट व्लॉग
नेक्स्ट ब्लॉग महत्वाचा असणार आहे, तुम्ही बघा काय सगळंच वेगळं आहे, पण मी नसणार आहे त्यात, पण सगळं वेगळं असणार आहे, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्येच कळेल. ठीक आहे, तर तोवर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट ब्लॉग लगेच तुम्हाला आत्ता नसेल तर मग नेक्स्ट ब्लॉगला नोटिफिकेशन पण लवकर येईल. तर लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करायला विसरू नका. भेट.
तोपर्यंत.
Bye bye, good night, take care, sweet dreams.
Bye bye ना क्रियांश, bye bye.
Kriyansh, तू म्हण bye bye, हात कर.
Bye bye. Bye bye.
Take care.
Take care.
Okay, good night. Okay कर.
Okay, good night.
Okay, good night. चला, बाय.
Bye.
Bye.